बद्दल. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीमध्ये फूट जरी पडली असली तरी काही ना काही निमित्ताने दोन्ही गटांचे नेते एकमेकांना भेटत असतात. शरद पवार हेच आपलं दैवत असल्याचं दोन्ही गटांकडनं सांगितलं जातं. त्यामुळे राष्ट्रवादीतील दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार अशी अनेकदा चर्चाही रंगते. आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अजित पवारांनीही तसंच काहीसं वक्तव्य केलंय. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं Ajit pawar म्हणाले. पिंपरीमध्ये विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. यावेळी त्यांनी अण्णा बनसोडेंचं कौतुकही केलं.
आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो. परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं, जगामध्ये देशाचा मान सन्मान वाढवण्याच्या करता त्यांना पाठबळ देणं हे आपलं काम होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी केलं. परंतु तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मग ते काहीच कळत नाही. तसं होऊन देऊ नका. तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बघा. तू दिसायला बारका असला तरी म्हणतात मूर्ती लहान पण कीर्ती महान. आता ती ही मूर्ती मोठी, कीर्तीचं तुम्हालाच माहिती आहे, मी काय बोलू. त्यामध्ये म्हणजे ते आपल्या पूर्वी त्या गडी अंगाने उभा आणि आडवा, त्याच्या रूपात गावरानं गोडवा. मोहिनीला विचारलं पाहिजे किती गोडवा आहे.